वरहातोन दिहोमा वीज पडीन वार माणहे मोयला ओहला बातम्या आपणा कानो पर वारंवार आवता रहितरा. अतरोच काय की आपणा होगायमा ओळख पाळखमा बी वीज पडीन मोयला इहे करीन आपू वारदा मुंदू पडतरो. ही वीज पड्यामुळे फक्त शेतकरी किंवा जनावरेच मरत राहलो निमदे, तर बऱ्याचदा ही वीज पड्यामुळे वार मोठा झाडे, घरे वगैरे एरो बी मोठं नुकसान होतरो. करीन इना विजेपासून स्वतःन जीव वाचवणे करता वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर काळजी लेणं आवश्यक रहितरो. आपू इना व्हिडिओ माध्यमातून वीज नी पवणू जुये तेर करता काय खबरदारी लेणो से, तुमु घरमा रहिते काय करणू जुये, घरम बारथे रहिते काय करणू जुये, काय काळजी लेणू जुये. जर एकदा माणहन डिलो पर वीज पडे तेतार काय करणू से, तिना प्रथमोपचार काय करणू से, एरी सविस्तर माहिती आज आपण इन व्हिडिओमा बालहूं. वीज आपू पर नी पवणू जुये तेर करता भारतन आपत्ती व्यवस्थापन विभाग काही मार्गदर्शक तत्वा कोयला सेता. तिनानुसार वीज पवणू नी जुये तेर करता आपू काय काळजी लेतला इया आपू बालहूं. जेतार तुमु गरम बारथे होत आणि विजा जर चमकत होत तर तुमु ताबडतोब एक दो सुरक्षित ठिकाण बाली चाहरी जाणू से. जोलो एकदी बंदिस्त इमारत सेती, एक दो गुहू सेतु, एक दो खाडू सेतु, ओहले जो जागो की सुरक्षित सेती चाहरी पेल जाणू से. जर आपू सुरक्षित जागो नी जुडियो तेतार एक गोष्ट काळजी लेणू सेतु की उंच जागो, जोहलो एक दो टेकडी रहिये, एक दो पर्वत रहियो, इनापासून सेटा रहणू से. जास्ती उंचावर जो ठिकाण से चाहरी नी थांबणू से. बरेचदा आपू काय करतरा की वरहात पवणे होऊन गियो विजा चमकतो ते हाते एक दो झाड मोठलो झाड बालीन आपू तेरा जो थूड सेतो तीन थूडन जागे जाईन उभं रहितला. मात्र ओहला परिस्थितीत जो मोठलो झाड सेतो तेरो आश्रय जो से चाहरी टावणू से. मोठलो जो झाड सेतो जो झाड विजेह आकर्षित करतो. जर तुम खेतमा कामे करतो आणि तुम जर चाहरी रोन सुरक्षित ठिकाणी जाणे जर शक्य नाही तेतार तुम आखान पेल दुई ज्या मांडा टेकवीन बुपर बटणू से, नेडी बुच करीन बट जाणू से, कानो पर हाथे मेकणू से आणि धरती हाते कमीत कमी संपर्क ये है तेरी काळजी लेणू से. तुमरो जो तुम ऑफिसमा होत, घर होत किंवा काल्ला बी कार्यालयमा होत ते तर आखारू पेल तुमरो जो जुपा सेता खिडक्या सेता च्या बंद करणू से आणि तीनू हातेनो सेटा उभरणू से. जर तुम गाडीमा होत ते तर गाडीन जुपा बंद करीन आखा ज्या खासे सेता ज्या खासे बंद कर लेणू से. जर तुमरा डिलो पडला ज्या बुरा सेता यहाँ उभरणे होऊन गयो, तुमरा डिलो पर मुंग्या आवतो होत ते यो तुम पर वीज पवणेन ही शक्यता सेती ते ओहला टाइम हो तुमु चाहरी रोन जो सुरक्षित ठिकाण से चाहरी जाणू से. तो जर ओली परिस्थिती आहे तर आखारो महत्वान एक विषय करणू सेतो की जो ज्या लुडान वस्तू सेता तीन वस्तूपासून सेटा रहणू सेतो. तुमरा हाथोम एकदी कुराड हे, एक दो दातलू हे, एकदा शेतकरी पर तुमरो कुहलो ली रहेला कोई त्याच्या सेटा मेकणू सेतो हो. तेर नंतर एकदा बांधारान जागे, खुदरान जागे किंवा पाणी हे ओहले ठिकाणापासून बी आपू सेटो जाणू सेतो हो. तुमरा घरमा टेलिफोन जर वायर आहे तर तिनू टेलिफोन वायर होगी किंवा ज्या लाईटिंग ताता सेता तिनू ताता हा तेरो बी सेटा जाणू से, तिनू पर वीज प्रवाहित होई सकतली. जर वरहात पडते हे विजा चमकतो तो ओहला टाइम हो मोबाईल फोन नी वापरणू सेतो हो. तुमरा हाथोम एक दो लोखंडी वस्तू सेतो चो बी बाजू मेकणू से. तुम प्रवास करने होन रही होत ने जर विजा चमकतो आणि तुम एक दिखर जर 5-6 माणसे जर एकत्र जर उभरे रहेला कये तर तीनू माणहोमा एक सुरक्षित अंतर मेकीन चारी उभरणू से. ओहला परिस्थितीमा सायकल पर आणि मोटरसायकल पर शक्यतो जो प्रवास येतो हो जो प्रवास आपू टाळणू से. याचा काही काळजी जर लेद्या तर आपू पर जी वीज पडे तिन्हीपासून आपू स्वतः बचाव करणे हे आपू आधार होई शकतो. जर तुम गरमा होत आणि ओहलो जर वातावरण आहे ते तर काय करणं जुवे? आखारून पेल महत्वान मुद्दो म्हणजे जर ओहलो जो वातावरण से वातावरण खराब होई रहलो होय ते शक्यतोर जे खेतोमायला कामे सेता त्या कामे करणं बंद करणं से. जर तुम वासडा चालणे जातो होते किंवा वासडे चालणे जाय रेला आहे किंवा तुम चारू वाढणे गयला कोये, नेणे जाय रेला कोये किंवा वाहला उरेलूने पला मोड्यान डुल्या पवड्यात आंबा पवड्यात त्या चुटणे जाणू बी बंद करणं सेतो. आपला गरमायला जे असता त्या झुपा से खिडकी असता त्या बंद करणं सेतो हो. वीज अन्य होन रही तो टाइम हो ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू सेता त्या जवळपास बंद करणं से. तुमरा टीव्ही सेता, मोबाईल सेता यहाँ बंद करणं से. मिक्सर चाहरी बंद करणं से तो हो. मोबाईल चार्जिंग सारखं जे उपकरण आहे किंवा मोबाईल चार्जिंग बंद करणं से तो. टेलिफोन वापर नाही करणं से. टेलिफोन जे वायर आहे तिनु वायरामरून जे वीज प्रवाहित होई सकते आणि आपू तेरापासून धोकू होत जातलो ते टेलिफोन बी नाही वापरणं से. आखारो महत्वान विषय म्हणजे तुमरा बायरा पुऱ्या गरमा सेता की नाही चेक कर लेऊ, वासडा तुमरा गरमा और की नाही बी चेक कर लेऊ. ते नंतर इनी परिस्थितीमा जो पाणी वापर करण्यासारखं ज्या कामे सेता जोला बासने धुवणं ये, लुगडा धुवणं ये किंवा काही धुवणे जे सेतो चो काम बंद करणं सेतो आपू आणि तात्काळ बंद करणं से. अत्री काळजी लेन बी जर एकदा माणसा पर जर वीज पड गई तर तीन टाइम हो आपू काय करणं जुवे, प्रथमोपचार काय करणं जुवे? तर तिटामा आखारून पेल एकदा माणहोन जिना माणहोन डिलो पर ही वीज पवडी सेती तर तिना स्पर्श करणं आपू काहीच हरकत नाही दे, आपू काहीच नुकसान नाही इतलं. ते पेल तीन माणह तुम स्पर्श करू. आखारो महत्वान म्हणजे तेरू हा सुरू सेती काय नाही, श्वास ले काय नाही चो चेक कर लेऊ आणि तेरा जो छातीन ठोका सेता त्या ठोका सुरू सेता काय नाही च्या बी आपू चेक करणं जुवे. जर तिना जर श्वास लेण्यात त्रास होते किंवा श्वास नाही लेतो तर तेरा उठो पर उठे मेकीन तिना मुयद्वारे श्वास आपण प्रयत्न करणं सेतो हो.
तेरा हृदयन ठोका जर बंद पडी होते ते ताल ठोका चालू करण्याकरता CPR म्हणजे छाती पर दाब दिन पुनर्जीवन प्रक्रिया से ते चेक करण्याचा प्रयत्न करणं से. तेर डिलो हो तेर शरीर चेक करणं से तो की तेरा शरीर पर काही जखमा सेता काही नाही, फ्रॅक्चर सेता काही नाही, काही एक दिखर लागलो काही नाही, चाको चेक करणं से. आणि जत्रो शक्य तोत्रो उतवालो तिनहा दवाखानामा ले जाणे प्रयत्न करणं से. किंवा 108 किंवा 112 सारखा ज्या इमर्जन्सी नंबर सेता तीन ऊपर कॉल करणं से. नेमकं यू माणूस काहरी सेतु हो आणि काली जागे सेतु एरी जी माहिती से तिची माहिती आपू आपणू से.